ओवरलोड उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने लागली आग. कोणतीही जीवितहानी नाही, मात्र आरटीओ आणि पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. कर्नाटकातून जवाहर फॅक्टरी हुपरीकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरने अचानक पेट घेऊन लाखो रुपयांचं नुकसान झालं असून याला जबाबदार कोण? शेतकरी का ट्रॅक्टर मालक चालक का हेस्कॉम का पोलीस प्रशासन, आरटीओ प्रशासन हे समजेनासे झालं असून आज ओव्हरलोड ऊस भरलेला ट्रॅक्टर घेऊन कर्नाटकातून जवाहर फॅक्टरीकडे जात असताना बोरगाव सर्कलजवळ विद्युत तारेचा स्पर्श होऊन उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला आग लागली. आग इतकी भयानक होती की लोकांना काय समजेनासे झाले. ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरने प्रसंगावधान ओळखून येथील एका खाजगी शाळेच्या पटांगणात ट्रॅक्टर घेऊन थांबवला. या घटनेची जवाहर फॅक्टरीच्या अधिकाऱ्यांना माहिती कळताच जवाहर फॅक्टरीचे अधिकारी ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले आणि सदलगा अग्निशामक दलाला कळवून आग आटोक्यात आणली. लाखो रुपयांचे नुकसान झाले असून इतका ओव्हरलोड ऊस भरण्याचे कारण काय आणि या नुकसानीला जबाबदार कोण याची शहानिशा करून आरटीओ प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने कारवाई करावी अशी कुजबूज घटनास्थळी चालू होती. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे बोरगाव प्रतिनिधी तौसिफ अपराज यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.